मूल्यवर्धन कार्यक्रमात अनेक शिक्षक स्वयंप्रेरित व उत्साही आहेत. काही शिक्षकांनी मूल्यवर्धनाचा सहसंबंध अभ्यासक्रमाशी लावला आहे. अशाच एका शिक्षिकेच्या प्रयत्नाबाबत छोटीशी चित्रफीत पाहूया. त्या साताऱ्यातील फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यादव वस्ती येथे अध्यापनाचे काम करतात. शाळेच्या दैनंदिन अभ्यासक्रमात या शिक्षिका मूल्यवर्धनचा अभ्यासक्रमाशी सहसंबंध कशा पद्धतीने लावतात हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तर या कुटुंबाच्या झाडामध्ये आपल्याला मुलांकडून अध्ययन निष्पत्ती साध्य करायची आहे. मुले त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींची माहिती देतात आणि दुसरी अध्ययन निष्पत्ती साध्य करायची आहे, मुले त्यांच्या विस्तारित कुटुंब वृक्षाचे चित्र काढतात. आणि ह्या उपक्रमाची व्याप्ती आहे की कुटुंब वृक्षाची ओळख होणे, मुलांचं कुतूहल जागृत करण्यासाठी. थेट माझ्या उपक्रमाकडे मी नेणार नाही त्यांना, त्यांचं कुतूहल जागृत करण्यासाठी मी त्यांच्याकडे माझ्या उपक्रमाशी निगडीत एक गाणं बडबडगीत म्हणून घेणार आहे. Ring ring
Ring ring
ring ring
ring ring.
Telephone
Telephone ring ring.
ring ring Telephone
Telephone.
Hello hello
Hello hello.
बोलतंय कोण?
बोलतंय कोण?
मुलं कृतीयुक्त बडबडगीत म्हणणार आहेत आणि त्यातूनच त्यांना पूर्वज्ञान जागृत होण्यासाठी मी काही प्रश्न विचारणार आहे. उदाहरणार्थ की ह्या गाण्यामध्ये कोणकोणत्या नातेवाईकांचा उल्लेख आला. मुले अगदी आनंदाने त्यांच्या श्रवण केल्याने, त्यांनी जे श्रवण केलेलं आहे त्या पद्धतीने ते उत्तर देतील. त्यानंतर मी माझ्या उपक्रमाकडे त्यांना नेणार आहे. त्यांना सांगणार आहे की आज आपण माझं कुटुंबाचं झाड ह्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आता आपल्या कुटुंबामध्ये, आपापल्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत? सगळ्यांनी लक्ष द्या, प्रश्न नीट बघा. आपापल्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे हे सगळ्यांनी चर्चा करायची. तुम्ही सांगायचं, एकमेकांना सांगायचं की माझ्या कुटुंबामध्ये कोण आहे, तुझ्या कुटुंबामध्ये कोण आहे, सगळ्यांनी चर्चा करायची. ठीक आहे, मी तुम्हाला वेळ देते चर्चा करायची. ते त्यांच्या कुटुंबाबद्दल सांगितल्यानंतर ते उपक्रम पुस्तिकेचा आधार घेणार आहे. अतिरिक्त पूरक मार्गदर्शन म्हणून आपली उपक्रम पुस्तिका ठरणार आहे. त्याचं ते निरीक्षण करणार आहे आणि निरीक्षण केल्यानंतर प्रत्येक गटातून एक प्रतिनिधी येऊन त्याचं वर्णन करणार आहे.
हे आहे पिंटूचे कुटुंब. पिंटूच्या कुटुंबामध्ये आजी, आजोबा, आई, वडील, काका, काकू, बहीण, बहीण, पिंटू, भाऊ, चुलत भाऊ, चुलत बहीण राहतात.
ते झाल्यानंतर मी त्यांना पाठ्यक्रमाकडे नेणार आहे. पाठ्यक्रमामध्ये इयत्ता तिसरीचं मराठीचं भाषेचं पुस्तक आहे सण आणि आनंदाचा क्षण. मग कुटुंब कसं तयार होतं? कुटुंब मामा, आजी, आजोबा, ताई, आत्या, दादा, भाऊ, बहिणी हे सगळे नाते संबंध मिळून कुटुंब तयार होतं आणि कुटुंब तयार झाल्यानंतरच आपण आपले जे सण आहेत ते साजरे करतो.
त्या मूल्यवर्धनचा अभ्यासक्रमाशी सहसंबंध कशा लावतात हे सांगतात.
परिसर अभ्यासमधला माझ्या गरजा आहेत, आपल्या गरजा कोण पुरवतं? मग मूल्यवर्धनचा त्याच्याशी सहसंबंध असणारा एखादा उपक्रम आहे का ते मी बघितलं तर मला विभाग 4 मधला झाडांचे उपयोग हा एक उपक्रम आहे. मग झाडांचे उपयोग आणि परिसर अभ्यासमधल्या आपल्या गरजा कोण पुरवतं ह्याच्याशी मी दोन्हीशी पण सहसंबंध जोडला. मग झाडाचे उपयोगमध्ये अध्ययन निष्पत्ती काय आहे आणि ह्या पाठातून मुलांपर्यंत आपल्याला कोणती अध्ययन निष्पत्ती पोहोचवायची आहे, त्या दोन्ही अध्ययन निष्पत्ती एकच आहेत. मग त्याच्यामुळे मी ठरवलं की मूल्यवर्धनचा उपक्रम घेता घेता तो घेतल्यानंतर आपण हा पाठ्यपुस्तकाचा पण उपक्रम आपण सहज मुलांना सोप्या पद्धतीने सांगू शकतो.
मूल्यवर्धनच्या शिक्षक उपक्रम पुस्तिका त्यांना कशा प्रकारे खूप उपयोगी ठरल्या हे त्या सांगतात.
कृतीतून सगळं शिकत असतात. आम्हाला एक साचा दिलेला आहे कशा पद्धतीने उपक्रम घ्यायचा, म्हणजे आमच्या पण थोड्याशा कल्पना असतात, पण हे उपक्रम कशा पद्धतीने घ्यायचं हे जर आमच्या डोळ्यापुढे असलं ना तर आम्हाला कुठलाही घटक घेताना खूप सोप्या पद्धतीने आणि मुलांना सहज सोपा रुचेल, त्यांना कसा आनंद मिळेल हे खरं ह्या पुस्तकातून आम्हाला म्हणजे थोडंसं मार्गदर्शनच आहे.
या उत्साही शिक्षिकेने मूल्यवर्धन प्रेरक म्हणून काम केले आहे.
फलटणच्या दिलीप भोसलेंची शाळा आहे, तिथं माझं 4 दिवसांचं प्रशिक्षण झालं सुरुवातीला. त्यानंतर 2 महिने त्यांनी तो प्रकल्प शाळेवरती राबवायला सांगितला. 2 दिवसाच्या नंतर TOTचं प्रशिक्षण झालं की तुम्ही एक प्रेरक म्हणून केंद्रामध्ये दुसऱ्या शिक्षकांना कसं पद्धतीने प्रशिक्षण द्या. मग ते प्रशिक्षण TOTचं झाल्यानंतर निंबळक केंद्रामध्ये सगळ्या शिक्षकांना मग आम्ही 2 होतो आमच्या केंद्रातून, एक खेडकर सर म्हणून होते, आम्ही दोघांनी मग बाकीच्या शिक्षकांना प्रशिक्षण दिलं.
मूल्यवर्धन प्रशिक्षणानंतर शाळेमध्ये कसे बदल घडून आले आहेत याबाबत त्या आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सांगतात.
आतापर्यंत आम्हीच दोघी जणी ठरवायचो की काय नियम करायचं, पण आता मूल्यवर्धनमध्ये कसं होतं की मुलांनी ठरवायचं होतं, मुलांच्या सगळ्यांच्या सहमताने की आपणच आपले नियम कसे तयार करायचे.
किंवा मी कोण असा जो उपक्रम आहे, मी कोण आहे ना उपक्रम, त्याच्यातून म्हणजे मी सांगू शकतो, हे मी करू शकतो, माझी ही क्षमता आहे, असं म्हणजे मुलाला आत्मविश्वास वाढायला मदत झाली.
हां, मी कोण आहे,
मूल्यवर्धनमुळे त्यांच्या स्वतःमध्ये देखील बदल झालेले आहेत.
त्यांचा स्वभाव शांत आहे आणि माझा स्वभाव थोडासा असा रागीट आहे, मला लगेच राग येतो. पण मग ह्या उपक्रमातून बाबा कुठेतरी काहीतरी लगेच राग न येता, आपली प्रतिक्रिया लगेच व्यक्त न करता त्याच्यावरती थोडासा विचार करून शांततेने जर एखादं घेतलं तर आपण ते करू शकतो.
पालकांनी मूल्यवर्धनचे अनेक फायदे ओळखले आहेत.
पूर्वीचे शिक्षण म्हणजे कसं होतं, फक्त टीचर्स लोक काय करायचे, मुलांना शिकवायचे आणि पुढं समोर उभं राहून शिकवायची आणि विद्यार्थी समोरचे विद्यार्थी ते ऐकायचे आणि ठराविक विद्यार्थीच फक्त इंटरेक्ट करायचे त्या टीचर्सशी. पण मूल्यवर्धन जेव्हापासून राबवलं ना हा विषय, प्रत्येक मुलगा बोलका झाला आहे. प्रत्येक मुलगा प्रश्न विचारतो, घरी आला तरी प्रश्न विचारतो. काही म्हणजे मुलांचे असे असे प्रश्न असतात की नेमकं त्याला उत्तर काय द्यायचं हे कधी कधी पालकांच्या समोर प्रश्न पडतो. म्हणजे हे मला वाटतं सगळ्याबद्दल हा मूल्यवर्धन ह्या विषयामुळेच झाला आहे आणि चांगला विषय. आता प्रायव्हेट स्कूल्समध्ये आपण बघतोय, आता झेडपी शाळेला असे नवीन उपक्रम राबवल्यावर जरा झेडपीची शाळांची पण प्रत आता खूप वाढायला लागली. एक प्लस पॉईंटच आहे झेडपी शाळांसाठी पण हा.